1 मे महाराष्ट्र दिन. अखंड महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीच्या सर्व मराठी आणि महाराष्ट्रावरती प्रेम असणाऱ्या मंडळींना शुभेच्छा. हा अखंड महाराष्ट्र 105 हुतात्मे आचार्य अत्रे, SM Joshi, Senapati Bapat, comrade Dange, Nanasaheb Gore, संयुक्त महाराष्ट्र समिती यांच्या अथक प्रयत्नामधून आणि असंख्य मराठी बांधवांच्या आणि मातांच्या तीव्र इच्छाशक्तीवर झाला. कोणाकडून भीक म्हणून मिळाला नाही. मराठी माणसाने तो मिळवला. आज राज्यस्थापनेचे 65वे वर्ष आहे. त्या निमित्ताने घेतलेला हा धांदोळा. 1 मे 1960 रोजी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीला यश मिळत मुंबईसह महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. हे भारतातील एकमेव राज्य आहे ज्याच्या नावातच राष्ट्र आहे. स्वातंत्र्यपूर्व काळापासून देशाच्या राजकारणात महाराष्ट्राचे योगदान मोठे आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, श्रीमंत बाजीराव पेशवे हे रणझुंजार योद्धे, समर्थ रामदास स्वामी, संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, एकनाथ महाराज हे सर्व संत सज्जन, वासुदेव बळवंत फडके, लोकमान्य टिळक, स्वातंत्र्यवीर सावरकर हे क्रांतिकारक, महर्षी कर्वे, गोपाळ गणेश आगरकर हे समाजसुधारक शिक्षणतज्ज्ञ, पहिला महिला डॉक्टर, डॉक्टर आनंदीबाई जोशी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, चिंतामणराव देशमुख यांच्यासारखे राजकारणी, इतिहासाचार्य राजवाडे, रियासतकार सरदेसाई, बाबासाहेब पुरंदरे यांच्यासारखे इतिहासतज्ज्ञ, बाबा आमट्यांच्यासारखे समाजसेवक, भारतीय चित्रपटसृष्टीची मुहूर्तमेढ रोवणारे दादासाहेब फाळके, बालगंधर्व वसंतराव देशपांडे यांच्यासारखे गायक, आशा भोसले, गानसरस्वती किशोरी आमोणकर यांच्यासारख्या गायिका, सुधीर फडके, पंडित हृदयनाथ मंगेशकर यांच्यासारखे संगीतकार, पु. ल. देशपांडे, आचार्य अत्रे, जयवंत दळवी हे लेखक, मर्ढेकर, कुसुमाग्रज यांच्यासारखे कवी, राम गणेश गडकरी, वसंत कानेटकर, विजय तेंडुलकर यांच्यासारखे नाटककार, गोविंदराव तळवलकर, माधव गडकरी, विद्याधर गोखले, डॉक्टर अरुण टिकेकर यांच्यासारखे साक्षेपी संपादक, लक्ष्मणराव आणि शंतनुराव किर्लोस्कर, गाडगीळ चितळे गरवारे यांच्यासारखे उद्योजक, सुनील गावस्कर, सचिन तेंडुलकरसारखे उत्तम खेळाडू ही सर्व रत्ने या महाराष्ट्रभूमीत जन्मली आणि आपल्या कर्तृत्वाने महाराष्ट्राचे नाव या सर्वांनी सर्वदूर पोचवले. या राज्याला फार मोठी राजकीय, सांस्कृतिक, सांगीतिक, सामाजिक परंपरा लाभली आहे. मराठी भाषकांचा तो महाराष्ट्र. या राज्याची अधिकृत भाषा मराठी असून राजधानी मुंबई आहे. गोविंदाग्रजांच्यासारख्या सिद्धहस्त कवीच्या लेखणीमधून महाराष्ट्राविषयी पुढील अमृत ओळी लिहिल्या गेल्या. मंगलदेशा पवित्र देशा महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. आज 64 वर्षे झाली राज्यनिर्मितीला, तरीसुद्धा राज्यासमोर अनेक अडचणी उभ्या आहेत. त्यात गरिबी, उपासमार, बेरोजगारी या समस्या मोठ्या आहेत. काही समस्या आपणच निर्माण केलेल्या असून त्यातील प्रमुख समस्या तापमानवाढ, विकासाच्या नावाखाली बेसुमार वृक्षतोड या आहेत. या सर्व समस्या लवकरात लवकर दूर होऊन हे राज्य प्रगतीपथावर सर्वात पुढे जावे ही सदिच्छा व्यक्त करतो. महाराष्ट्रात पुण्यात मराठी घरात जन्म घ्यायचे महाभाग्य मला लाभले, याकरता मी परमेश्वराचे आभार मानतो आणि पुन्हा एकदा तमाम मराठी आणि महाराष्ट्रावर प्रेम असणाऱ्या जगभरात पसरलेल्या मराठी जनतेला महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.